नमस्कार नमस्कार दोस्तांनो. चला तर आता बघा दुपार टायमिंग झाला बरं का. आणि व्हिडिओ आपलं का ना काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ आपलं काय म्हणजे टाईम भाव येणं ते आणि वयच उशीर लागतोय, कधी येतोय कधी नाही आहे का नाही. तर काय नाही, बस कामाचं ताण पडतोय ना, त्यामुळे थोडंसं व्हिडिओ टाकायला काय होतंय माहिती आहे का, वेळ मिळाना आणि काढाही वेळ मिळाना, बाकी काही नाही. बघा सगळं ओकेमध्ये आहे. तर आज खारवड बनवलं होतं, काल कुठं ना कुरिअरचा होता, लय धुणं काल होतं, आज बी धुणं आहे. तर त्यातून व्हिडिओ काढावं म्हटलं, तुमच्या पोचावं म्हणलं आहे का नाही, काय ना काय करत चाललंय काय नाही का तुम्ही म्हणताल बंड्या काय कळानच हेच व्हिडिओ बी येणार आणि काय येणार. तर काय नाही, इकडे खारवड केलं ते बघू शकता. तुम्हाला मागल्या कॅमेरा दाखवतो उन्हाचं काय होतंय टाकतंय आता, हे बघू शकता तुम्ही. हे तिचं खारवड केलं आहे, तर शाबापूर तिची केलं आहे, तर सांडगं तिची केलं आहे. आणि आता खारवडं केलं तर ही शाव बटाट्याचं खारवडं. इथे मिरची वाळवून ठेवली आहे, नीट करायची राहिली थोडी, मसाला बनवायचा आहे कारण आज कुरिअर काय बी करून दिलं पाहिजे संध्याकाळी 4च्या गाडीला पाठवून. इकडं काय झालंय, 2 दिवसाच्या विस्तारानंतर गॅस आणला बरं का भरून एकदाशी, की लगेच कारभारांची बघा तयारी झाली त्याच्यावर करायचं. आणि भाजी बनवली बरं का, पण भाजी मला कुठली खायला देती माहिती आहे का तुम्हाला? शिळं जेवण देती.
शिळं नाही, रात्री तर केलेली आहे पनीरची भाजी.
मग काय तर नाही नाही, माझ्याच नशिबात असं काय होतंय काय कारण मला मला रातची भाजी शिळी दिली राव, आणि चपाती बी रातचीच आहे.
अहो त्यांना पनीरची भाजी लय आवडते, करतानाच म्हणलं लय कर मला सकाळच्याला पाहिजे म्हणून केली.
आणि चपाती बी शिळी होय. मग
चपाती चांगल्या राहिले की काय
काय लागा म्हणजे तू आमचा फायदा किती लागत असं म्हणा गेलं तर, तो आदाय म्हणून दोन जीवाचे आहे म्हणून आपलं जाऊन द्या म्हणून तू हा पार मला हेच करती या भुई सपाटच करती या.
हो.
होय ग, तुला काय कालवून केली? थांबा घ्या भाजी, तिची भाजी लई जोरात असणार आहे.
नाही, हीच खाणार आहे मी.
खरं सांग, खरं सांग.
खरंच तर, हो का, खरंच मला केली भाकरी आणि भाजी खाणार आहे हीच.
तरी पनीरची भाजी रातची. आणि आता वाजले तुम्हाला खट सांगतो मी 12:30 झालते. आमचं काम आता खारवड झालते या. आज आम्हाला मसाला बनवायचा आहे. तिला महत्वाचा आराम नाही, तर तिला मी सांगितलं स्वतःहून राहू दे रातचं कालवण आणि चपाती बी रातची आहे मला, तू भाकरी कर. वाहिनी भाकरी केली, तिला भाकरी केली आहे, तिला भाकरी केली आहे आणि मला चपाती ठेवली मी रातची असून दे. मी जे महत्वाचं म्हणजे तिला मी खवळत नाही, नाही खवळत, कारण की ती असताना दोन जीवाचे एक तर लय काम करते. खारवड घालायला लागितलं आज मला, तिने मदत केली आहे. मिरची नीट करत होती. मी सकाळी गावात गेलो गॅस आणायला आणि गॅस संपला होता. तर गॅस आणण्याचं कारण होतं चुलीवर करायला मस्त आपल्या चुलीवर सक्षम आहे ती करायला, ती तयारी आहे. शेतकऱ्याची मुलगी आहे म्हणल्यावर ती आजपर्यंत जो ज्यावेळेस आम्हाला गॅस मिळत नव्हता वर्षानुवर्ष हे का नाही, त्यावेळेस ती चुलीवरच करत होती. पण आता तिला म्हणलं मसालाच फक्त आम्ही बसतो चुलीवर, बाकी सगळं गॅसवर. म्हणजे खारवडं शाबू चुलीवर होत होतं.
कारण गॅस त्याला लय लागतो तर.
बटाटाही शिजवतो त्याच्यावर.
हा, तर बाकी काय नाही.
शाबूचे पापड.
तर
बघा, उन्हानं आता लय थकवा आल्यासारखं झाले, तोंड तर कसलं पण झालं.
तुम्ही म्हणसाल दादा, त्यांची तिची गडी तू तिला शेपाल तू या आणि गडी ती सात बी घेतो या. नक्की तुझं काय नक्की प्लॅनिंग? तिला काय म्हणजे खावा तू बी नाही म्हणतोय, माया बी करतोय वरणी. हा, तर काय नाही बघा, ती मदत करते आणि खरं सांगतो मला, दोन जीवाची असल्यामुळे तिला मी समजून घेतोय.
नाहीतर.
नाही तर हाकलून दिली असती.
हो.
आमची भांडणं नाही बरं काय, कधीच भांडणं होत नाही ती आणि भांडणं करता बी येत नाही त्या मला. काय जाणू हा का, आहे का? आणि रात्रीने बनवलं बरं का आणि खोबरं नाही टाकलं बरं का, खोबरं नॉर्मल टाकलं या, कारण ताई साहेब म्हणलेल्या खोबरं टाकायचं नाही, पण खोबरं शिवर बी त्याला मजा नाही.
अहो, लसूण असतो, कोथिंबीर हाय, कांद्याची पेस्ट असते, टमाट्याची पेस्ट असते, बाकीचा मसाला येतो, पनीर मसाला, घरकुल मसाला, हळद, धना पावडर, चटणी, सगळं मिळून असं होतं बघा भाजी मस्त अशी.
हा. हा. आणि खरं सांगू तुम्हाला, खोबऱ्याशिवाय मजाच नाही पण कालवून घ्या पनीरच्या भाजी. हा, तुमच्याकडे कशी बनवते मला माहित नाही बरं का.
प्रत्येकाचं वेगवेगळं असतं काय.
पद्धत वेगळी असते.
पनीर मटर बनवते ती, कोण पनीरचं हे बटाटा घालून बनवतं पनीर आळू, कोण पनीर आम्ही कसं खोबरं टाकून करतो, ओलं खोबरं.
हा, पण तुम्ही म्हणसाल दादा, ते दिवशीच खाल्लंय पनीर अन, परत कसं काय बनवलं? तर काय नाही, काल उपास माझा समोर होता, मला आवडतं पनीर.
त्यांना आवडतं.
कारण मी मटण खात नाही, मटण सोडून दिलंय मी, आहे का नाही?
आवडलं. हा, त्याच्यामुळे करायला लागतं.
तर वाशाट खात नाही मी, त्यामुळे आता म्हणलं पनीरच कर मला. पनीर आपले साधं असतं, नॉनव्हेज आहे का काय मांसाहार आहे का काय तवा.
नाही. मग खायला लय भारी लागतं.
हा, तो उपास सोडा आपलं.
पनीर म्हणजे दुधापासून बनलेलं असतं. डॉक्टर तर आवर्जून सांगितले पनीर खायला.
होय, कुणाला?
मला.
म्हणून तर मी मुद्दा मानतोय पनीर दोन तीन दोन तीन दिवसाला.
पनीर, दूध, दही, ताक खायला सांगितले डॉक्टर.
हे डोकं आहे का नाही मला?
त्याच्यामुळे कढी पण आमच्या आठवड्यात एकदा तर होतीच.
हे डोकं माझ्या कडी आणायचं.
सारखं पण खायला नाही आवडत.
मी मुद्दाम दही आणतो.
जरा हे.
मुद्दाम आणतो, कारण मला काळजी आहे हो. करता धरता आपण माणूस करताय, ज्यावेळेस करता धरता माणूस गप बसतो का नाही, सुपडा होतो का नाही, त्याचं घर काय चालत नाही, घर खायचं काय असं होतं ना. करता माणूस महत्वाचा आहे.
घरात काय लागतं ते बघितलं पाहिजे ना.
आणि महत्वाचं म्हणजे लक्ष्मी हातात आहे. गेल्या वर्षी तिने लय लय कसून काम केलेलं आहे, मग आता थोडासा आराम त्यातून त्यात आहे का नाही? तरी तिने आज काम केलं बरं का, खरावडं घातलं महत्वाचं. आणि खरावडं घालत असताना तिला म्हणजे मग मी काळजी घेत होतो बरं का, खरावडं मी बी घालायला लागितलं तिला, नाही असं नाही, पण आज बदल आहे का नाही?
दोघांनी मिळून घातलं.
कसं काय कालवण झालं या?
मस्त छान.
म्या बनवलं या.
एकच नंबर झाली.
काय मी नाही बनवलं काय?
बनवली.
सकाळी मी काढवलंय, रात्री ती <laughs> बनवलंय.
कडावली आता.
आता कसं लागतंय काय माहित, का खराब झालं या?
नाही, छान लागते.
हा, खा, पोटाला पोटभर जेव.
एक नंबर लागते भाजी.
कारण काळजी घे स्वतःची. असून द्या. चाललंय जेवण, या जेवण करायला तुम्ही, हे का नाही?
या सर्वांनी जेवायला.
हा.